आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
आणण्याचं काम आदरणीय तात्याने केलेलं आहे. तात्या, तुम्ही हरला ना, वाटीभर रस्सा, एक रोटी आणि तांगड्यासाठी ही तालुका विकला गेलेला आहे. तुमचा पराभव नाही. आपल्यात सुद्धा सूर्याजी पिसाळाची भूमिका होती. आपल्या सुद्धा कार्यकर्त्याला वाटत होतं की राजन मालकानं बोकडाला पैसे द्या, जेवणाला खानावळ द्या. माझा आत्मविश्वास आहे. मी एवढंच सांगतो की राजन मालकाची दोन्ही पोरं आणि राजन मालक सकाळी साडेआठला दुकान खोलून बसल्यानंतर पंधरा दिवसात जर तुम्हाला बोकडा आणि जेवण द्यायची होती तर निवडणूक त्या पैशावर सुद्धा जिंकता येत होती. मित्रांनो, निवडणूक ही विचाराची असली पाहिजे, विकासाची असली पाहिजे. तात्या, माझ्यापासून दहा सहा किलोमीटर गाव आहे पुळूज, माझ्या वस्तीपासून तीन किलोमीटर गाव आहे पुळूज. मराठ्याच्या वस्ती आहे, लाज वाटते मराठा म्हणाला त्या लोकांना. तिथं रतिलाला पाय त्या तालुक्यात डिंगरे मामाने नेतृत्व केलं, परिचारकांनी नेतृत्व केलं, औदुंबरांना नेतृत्व केलं त्या तालुक्याचं, पण त्या वस्तीला कधी रोड झाला नाही. तात्या, त्या वस्तीला रोड तुम्ही केला, पण तात्या तुमच्या स्वभावात सुद्धा बदल करावा लागतंय. फक्त तुम्हाला गोड बोलून रस्ता घेतला आणि त्यांनी मत विरोधात दिली. ही पुळूज मधली बाबराची काही लोक आहेत. दुर्दैव आहे तात्या. मी बोलावं लागलं का बोलावं लागलं? ज्या मतदारसंघात कोट्यावधी रुपयाचा निधी आणला ज्या माणसानं, अरे दसरा सण सुद्धा स्वतःच्या बायको संगट केला नाही, स्वतःच्या आईच्या पाया पडायला जो माणूस नव्हता त्या माणसाला आज पराभवासमोर जाता ही लाजरवाणी गोष्ट आहे या तालुक्यात. आणि आपल्या कार्यकर्त्यांना मुद्दा खोडून काढता आला नाही. बाळराजे पाटील म्हणले, मदन पाटील, नागेश साठे, महेश पवार, बालाजी साठेंचं तुम्ही नाव घेतलं. आम्ही तुमच्यावर उपकार केला नाही किंवा तुम्ही आम्हाला रोजानं लावलं नव्हतं. तुमच्या या तालुक्यावर तुमच्या आज्याचं, तुमच्या बापाचा उपकार आहे म्हणून आम्ही तुमच्यासाठी लढलो. तुम्ही आमच्यासाठी कुठं जर झटलाय, या तालुक्यात विकासाची गंगा उभा केली आहे बाळराजे पाटील. तुम्ही तुम्ही फोन करून लोकांना म्हणत होता तुमच्या वस्तीचा रस्ता सांगा, तसा तुम्हाला कोणाचा फोन आला का ही कोण ऐकत नाही म्हणून ह्याचं सुद्धा भाऊसाहेब आत्मचिंतन करायला पाहिजे. आपल्या काही लोकांनी कामं घेतली, कामात पैसे कमवलं, पण त्या लोकांनी सुद्धा अंग छाडून काम केलं असतं तर आपल्याला विजयाच्या जवळ जाता आला असतं. ही काळ्या दगडाची उदाहरण. मालक, आता गडी पहिलं दमलेला आहे, तुम्ही भरपूर खायला घातलेला, कुणाला अंगावर घ्यायचं लय गडी ताट येतं पार्टी त्याला खाया खायला अन्न सुद्धा, फक्त राजन पाटलाला कार्यकर्ता ही सुद्धा करोड रुपयाची इस्टेट आहे. तुम्ही आता चेंज करा, चेंज. हा, आता बाळराजे पाटलांना आणि अजिंक्य राणांना माझी विनंती आहे, महादेवानं जरी मुंडी हलवली तर तुम्ही सुद्धा चाळण लावली पाहिजे. पंढरपूरच्या त्या नदीत कशी चाळण लावते तशी. किती दिवस सहन करायचा आहे? उद्याच्या दोन हजार एकोणतीस ला तुम्हाला आमदार बघायचा आहे. मला तुम्ही बोलत बोलत म्हणताय मी शिवाजी चव्हाण आल्यानंतर मी कुणाला मागत नाही, पण आम्ही तुम्हाला म्हणतोय ज्या ज्या वेळेला पक्ष अडचणीत होता त्या त्या वेळेला तुम्ही आमदार दिलाय. दोन हजार एकोणतीस ला जर बाळराजाला गुलाल लावायचा असेल तर यशवंत मानेला तुम्हाला विधान परिषद मागावं लागेल, आमची विनंती आहे. कारण विकासाचा डोंगर ज्या माणसानं उभा केलाय, ज्यांना काडी सुद्धा इकडली इकडली हलवली नाही. मी आवर्जून एका सभेत सांगितलं की बाळराजे पाटलांचं आणि प्रियंका वहिनींचं जेवढं बॉन्डिंग नाही, तात्यांचं किंवा तात्यांच्या पत्नीचं जेवढं बॉन्डिंग नाही तेवढं बाळराजे पाटलाचं आणि यशवंत तात्यानं बॉन्डिंग केलं आणि तालुक्यात कुठल्या गावात विकास द्या, निधी द्यायचा ती प्रामाणिकपणाने काम केलंय. मित्रांनो, घाबरून जायची गरज नाही. आपण तुकड्यावर आणि टांगड्यावर जर निवडणूक जिंकायची असती तर हिला चार चार टांगडी बांधा लावली असती मग बाळराजे. आपण आरोप समोरच्या पार्टीचा, तुम्हाला तिघा बाप लेकाला ताकीद इथं, तुम्ही पदाधिकारी असली नियमाची नाही, ती अंगावर घेणारा पाहिजे. हा, नाहीतर या सभेत सांगतो, आपल्याला सुद्धा तुमचा प्रचार करणं जमणार नाही. क्लिअर कट. हा, बाप दाखवलाय तर वरिष्ठात घाण म्हणलं पाहिजे. अप्पर तहसील हा विषय गौण होता मला, अप्पर तहसील हा पदक पदाधिकाऱ्यांचा विषय होता, ते त्याला फक्त तुम्ही चॅलेंज द्यायला पाहिजे होतं, तुम्ही फक्त वस्तुस्थिती मांडायला पाहिजे होती पदाधिकाऱ्यांनी. पद तुम्ही दिले ती, पण पदाचा त्याचा वापर झाला नाही. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा तुमच्या पार्टीवर आरोप आहे. नक्की मालकाला गोड बोलून बाळराजाला गोड बोलून चालणार नाही. समोरचा जसा येईल तसा आपल्याला अंगावर घ्यावा लागेल. तवा पाच वर्ष कार्यकर्ता टिकेल आणि कार्यकर्ता राहील. ही वस्तुस्थिती आहे मित्र. पत्रकार बंधून हे काय चौकट बिवकट लावून चाललंय तर आमचं उघडं पडतं. आणि काही लोकांचं म्हणणं होतं महेश येत नाही. मी ह्या स्टेजवर सांगतो, मी कुठेही असू द्या, मी राजीव पाटलाच्या परिवाराच्या कायम संघात आहे, संघट संघर्षामध्ये. कुणी म्हणाल ना महेश तिकडे गेला इकडे गेला, ज्या ज्या वेळेला पाटील परिवारावरती चालून येईल त्या त्या वेळेला पहिला आपण पुढे असणार आहे. ज्या वेळेला वडवळमध्ये खालच्या पातळीच्या टीका झाल्या तिथं मानवसाहेब भाऊसाहेब कोल्हे साडेतीनला त्याला फोन केला, उद्या सकाळी बाळराजेची गाडी घ्यायची, म्हणलं आपल्या स्टेजवरच चालणार आहे. ही आपली भूमिका आहे. काय नाही, पुस्तकपत्र आहेत, आपल्याला काही लय नाही, कुणाला चौकशी लावा त्याला बिनधास्त लावा, काय अडचण नाही. पण मला आता तुम्हाला सुद्धा स्वभावात बदल करावा लागेल. निश्चित तुमचं म्हणणं आहे की कार्यकर्त्यांना माझ्यावर काहीतरी उपकार केला असतील, कार्यकर्ता चुकला म्हणून लगेच टाकून द्यायचा नाही.
पण अभिषेक बच्चनची स्टाईल आहे. धर्मेंद्रचा पिक्चर आणि अभिष अमिताभ बच्चनचा पिक्चर वेगळा होता. आताच्या काळामध्ये स्टाईल नवीन आलेली आहे. त्यामुळे बाळराजे पाटील साहेब, नाही नाही, दोन मिनिटं थांबा, आता मला घात करू नका. माझी तुम्हाला विनंती आहे, निवडणूक जिंकायची आहे, प्रत्येक निवडणूक जिंकायची आहे. पाटील परिवारावर आमचा आत्मविश्वास आहे. जो चांगला माणूस पराभव झालेला आहे, ज्यांना ज्यांना तुम्ही निवडून दिले त्या त्या लोकांनी तुमच्यावर टांगड्यावर केले. त्या ज्या माणसानं प्रामाणिकपणानं काम केलंय, अरे स्वतःची बायको शिक्षक असताना, स्वतःचा परिवार जागेवर असताना दसरा सुद्धा मुंबईत साजरा केलेल्या माणसाला तुम्ही दोघा बापलेकाने आमच्यासाठी नाही, उद्याच्या एकोणतीस तारखेला, उद्याच्या दोन हजार एकोणतीस ला जनतेच्या मनातला आमदार कोण निवडायचा असेल तर बाळराजे पाटलासाठी तुम्हाला अजितदादाला भांडावं लागेल. विकासाचं विजन करत आहे. आता ते काल आणि कोणतर म्हणलं लय आगाऊपणा केला तर अनगरच माड्याला जोडेल. ही संविधानाचा महाराष्ट्र आहे. उगा कुणीकडे फिरेल तिकडे बोलण्यात काय अर्थ नाही. तुला यशवंत तात्याचं सगळं गुण जर बघत असलं, एवढं होऊ दे पाच सहा महिने दाखवू आपण सगळे गुण. हा सगळे गुण दाखवाले तात्या, तुम्ही नाराज व्हायचा. एखाद्याला चुलता मेला, चुलती मेली तर कोण रडलं नाही, पण तुम्ही पडल्यानंतर त्याच्या डोळ्यात अश्रू उभा राहिले. ही छापलेल्या नोटाने दिलेली ही मूर्ती नाही, निसर्गाने दिलेल्या मूर्ती आहेत का त्या. तिथं इसारा पावती घेऊन नाचणारी लोक आहेत, इथं संस्कृत मधली माणसं आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पाटील परिवारावरती एखादा कुठला आरोप झाला तर आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यानं तळपायाच्या मस्तकाला घेऊन अंगावर घ्यावं अशी मी विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.